तर नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा तुमचं सहर्ष स्वागत आहे. तर मंडळी, आज तुमका एक अशी खास रेसिपी दाखवतले स्पेशल. ती आई आमची खूप चांगल्या प्रकारे बनवता. आणि आता वाजले जवळजवळ संध्याकाळचे 6 आणि आईन कुठून तरी आता शेंगे आणल्यानं, मग वाटतं स्वप्नीलच्या आईन दिल्यान, म्हणजे मलिंगाच्या आईन शेंगे दिल्यानं. तर ते शेंगे आणल्यानंतर आई म्हणायला लागली आता मी टोपातला बनवतोय. तर टोपातलं ह्या कशा प्रकारे बनवतात गावामध्ये, कोकणामध्ये टोपातला कशा प्रकारे बनवतात आणि काय काय त्याच्यामध्ये घालू जातात लागतात, आम्ही तुमका शेवटपर्यंत संपूर्ण व्हिडिओ दाखवतोय. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडली तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त मंडळी सबस्क्राईब करा. आता जास्त काय चॅनल मॉनिटाईज होऊक जास्त वेळ रवलेलो नाही आणि सबस्क्रायबर पण थोडेसे होयत. तर तुम्ही बघताच व्हिडिओ तर नक्कीच लास्टपर्यंत बघा आणि चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नको. एक लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा आणि जास्तीत जास्त मंडळी शेअर करा. चला तर मग तुमका आता दाखवते टोपातला कसा बनवतात ता. चला तर तुम्ही इथे बघू शकतास, हे शेंगदाणा स्वप्नीलच्या आईन दिल्यानं इकडे फोडूक माणसं बसली आहेत बघा. काय करायचं आहे? शेंगदाणे फोडून काय करणार? हा गरम का टोपातलं करणार काय? तर हे बघा, हे शेंगदाणे फोडतात आणि फोडूक माणसं बघा. इकडे क्रियांश, इकडे भावा आणि इकडे आई. हा अच्छा, हे बघा शेंगदाणे इथे घेतलेले आहेत. सगळे सोलल्यान, जेवढे सोलल्यान तेवढे शेंगदाणे इथे भाजून घेतात. शेंगदाणे काही एवढे घालूची नाही, कारण जास्त करूच नाही. बघा भाजून घेतात चुलीवर. आणि इकडे उकडे सुरई कसले पण तांदूळ चालतात. हे तांदूळ पहिले भाजून घेऊ किंवा रवो पण तुम्ही वापरू शकता. तर पहिले आधी हे भाजून घेऊया. इकडे शेंगदाणे भाजूचं काम चालू आहे. बघा ही आई आहे आणि इकडे क्रिया आहे. तू नुसतं आय करत राहा. हे शेंगदाणे आहेत ना ते थोडे आता पंख्याखाली ठेवते, हवा लागन दे, थंड होऊन दे जरा. हात लावू नको इथे. तोपर्यंत मी जरा पेटी वाजवतो.
तर हे बघा, इकडे तांदूळ जवळजवळ भाजून झाले, थोडेसे लालसर तुमका दिसतं, जास्त पण काळपट करता नाही, करपता नाही.
हात भाजेल.
तर आता तांदूळ जे आहेत ना ते उतरून घेतं, थोडेच आहेत तांदूळ, जास्त नाही.
हात लावशी.
हा
एकच दाणा खाला.
एकच दाणा खाला तोंड भाजणार, समजलं? इकडे बघ. तरी बघा, हे जे तांदूळ आहेत ना ते आता जरा थंड होऊन ते पंख्यावर ठेवतो.
कडे.
हे बघा, इकडे शेंगदाणे आणि तांदूळ पंख्याच्या हवेखाली थंड होत आहे. इकडे वेलची पण ठेवलेली आहे. वेलची सोलणार ही अशी, म्हणजे बाहेरची सालं नाही घेणार, फक्त आतमधले जे बिया आहेत वेलचीचे ते घेणार. आणि हे शेंगदाणे अशा प्रकारे पूर्ण बडडणार, म्हणजे मळून घेणार, जेणेकरून त्याची साला आहेत ना ती निघान जाऊ होई, सगळी साला त्याची रवता नाही. इकडे मोठो कामगार बघा, हे काय करतोय?
काय नाही.
शेंगदाणे सोलतोय, खातोय.
खाते.
खायचे नाही, सोलायचे आहेत ते. शेंगदाणे इकडे सोलून घेतो. ते शेंगदाणे आहेत ना मळलेले, ते आसडून घेणार, म्हणजे आसडल्यावर ते त्याची साल आहेत ते निघून हे अशा प्रकारे आसडतं. गावची पद्धत आहे आसडूची. आता ते पंखे बिंक्यान काय काय लोक वारं देतात, तसं नाही, ही जुनी पद्धत आहे गावची. ही बघा, ही अशी साला ॲटोमॅटिक बाहेर पडणार. वेलची सोलून झालेली आहे आणि त्यामध्ये थोडासा जिरा पण घातला ना, तर चवीसाठी जिरा आणि वेलची घालूची लागतं. आता इकडे हे तांदूळ इकडे मिक्सरला लावून घेणार, बारीक लावू ना एकदम. जे तांदूळ आहेत ना ते मिक्सरला लावून घेऊ आणि त्याच्यातच ही जी हे काय ते वेलची आणि जिरा हे त्याच्यात टाकून मिक्सरला एकदम बारीक लावून घ्यायचं.
मिक्सरला लावून झालेला आणि गरम किती लागतं बघा.
हे करू.
काय ते नको, तसेच ठेव, तसेच राहून देते.
खरं देऊ. हा. अक्की.
हा मग लय बारीक होतले ते.
हा.
ते तांदूळ इकडे लावून घेतले आणि शेंगदाणे जर लावले ना तर लय बारीक होतले ते. पटकन आपला हे करशील तर
ते सुद्धा बारीक होते ते.
मग नको, राहून दे, मग नको. एकदम बारीक झाले तर त्याची काय मजा नाही. तर ते शेंगदाणे असेच टाकायचे. हा तू जा आधी.
गुळ आणला रे. साखरेचे इथे का पुरे ना बस झाले.
ते बघा, शेंगदाणे तुमच्या ह्याच्यानुसार तुम्ही घालू शकता.
घे का.
आता तू खाय, हा जास्त खाऊ नको. अशा प्रकारे ढवळून घ्यायचं मिश्रण. शेंगदाणे, वेलची, जिरा आणि तांदूळ बारीक केलेलं आहे.
ते हळद नको.
आता त्याच्यामध्ये हळद आणि गूळ बारीक करून घालूचं लागतं ना. गूळ हे बारीक करून घालायचा. तुमची क्वांटिटी असत त्यानुसार तुम्ही गुळाचं जो प्रमाण आहे, म्हणजे याच्यामध्ये आता पावशेरभर, म्हणजे तांदूळ आता किती वजन असतं माहीत नाही, पावशेरभर जे जुनं माप असतं ना त्या मापाप्रमाणे हे तांदूळ घेतलेले आहेत.
हे ना आज आहे बाबू.
हे ठेव आहे.
पाटल्याला टोप ठेवलं होतं अंदर.
आणि हे पाव किलो गूळ, आता हे पाव किलो घालायचा, पुरा पूर्ण पाव किलो गूळ घालायचा.
टोप ठेवलं होतं अंदर. गोड नको.
हे बघा, या गूळ त्याच्यामध्ये आता घालता किसून आडाळ्यावर. कोण आडाळो बोलता, विळी बोलता, मालवणी भाषेमध्ये आडाळो, खवणी खवणी बोलते ते. शिकवलं तुला आज बाईने? बोल बघूया, बोल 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 आधी, बोल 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 बोल.
बाबू अरे.
हे टोप आता घेतलेलो आहे, त्याच्यामध्ये हे सगळं जे मिश्रण आहे, गूळ तांदूळ आता परत परत सांगत नाही, हे सगळ्याचं मिश्रण आहे ना ते घालून पाणी घालून पूर्णपणे आता मिसळून घेऊ गया. म्हणजे आता सगळा गूळ आहे ना आता वितळा गोया त्यामध्ये, होय ना. गूळ खडे राहता नाही, मग खाऊ कंटाळा होतो, वितळा गोया पुरा. हे बघा.
हे बघा, हे आता मिश्रण केलेला इथे चुलीवर ढवळून घेणार. अंगाबरोबर पाणी ठेवायचं म्हणजे लेवलला. आणि ते ढवळून ढवळून जाड होणार, वाढणार. ढवळून ढवळून तर तांदूळ तो शिजलो ना की आता एवढा ना तर अर्धा टोप तरी होणार, होय ना?
बोल एवढाच आता अर्धा टोप फुलताला वाईट एवढा नाही.
थोडंसं फुलताला थोडीशी क्वांटिटी वाढतली. हे काय जास्त केलेलं नाही हा, आमच्या पुरतीच आपला. जास्त केलं तर परत खाऊक तेवढी माणसं हवी. तर हे आता ढवळून घेणार आणि ढवळून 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 त्या जाड होईपर्यंत ढवळत राहणार. हे बघ, हे आता ढवळून ढवळून जाड झालेला, जरा लेवल केल्यान त्याका. आणि ह्या आता असाच चुलीवरच ठेवू गया शिजत ताटली मारून. आणि बघू गया आता कधीपर्यंत, म्हणजे आग त्याच्यामध्ये अशा प्रकारे निकारे बघा. ते निकारे कशाक ठेवू गय,
खालचं वरचा हे होता शिजतला, खालच्या वरच्या शिजक नको, खालचा
म्हणजे दोन्ही साईडचा शिजावया म्हणून निकारे वर पण ठेवायचे. निकारे खालसून तर ही लाकडं लावलेलीच असतात आणि वर पण निकारे ठेवायचे, म्हणजे वरचं पण शिजतला व्यवस्थित, सुकतला, म्हणजे कापूक बिपूक भरात चिकट राहणार नाही. तर आता बघूया आता कधीपर्यंत होत आता रेडी, मग उतरल्यावर तुमका दाखवतोय. तर अशा प्रकारे आपला टोपातला तयार झालेला तुम्ही बघू शकतास. तर संपूर्ण रेसिपी तुमका दाखवलेली हा, कसा काय बनवतात तर आईन बनवल्या ना. आणि हे आता आम्ही नंतर खाणार. तर व्हिडिओ कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि आवडली तर लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग बाय बाय.